रत्नप्रभा जयकुमार करण किन्हवली पंचायत समिती निवडणूक लढवणार. उच्च शिक्षित रत्नप्रभा करण यांना गणामध्ये वाढता पाठिंबा. शहापूर तालुक्यातील किन्हवली पंचायत समिती गणातून रत्नप्रभा जयकुमार करण या उमेदवारी करण्यास इच्छुक असून उच्च शिक्षित महिला निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने त्यांना या गणात वाढता पाठिंबा मिळत आहे. रत्नप्रभा जयकुमार करण यांनी एम ए बी एड चे शिक्षण घेतले असून त्या विद्याप्रसारक मंडळाच्या शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयात शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. तर रत्नप्रभा करण यांचे सासरे कैलासवासी मल्हारी कृष्णाजी करण शहापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती होते. तसेच किन्हवली ग्रामपंचायतीचे उपसरपंच व विद्याप्रसारक मंडळाचे संचालक म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. तर त्यांच्या सासू मनीषा करण या बाजार समितीच्या विद्यमान संचालक आहेत. रत्नप्रभा जयकुमार करण यांचे पती जयकुमार करण शारदा विद्यालय पुणे येथे कार्यरत आहेत. ते किन्हवली कुणबी समाज संघटनेचे अध्यक्ष असून किन्हवली येथील सहकारी राईस मिलचे ते संचालक म्हणून बिनविरोध निवडून आले आहेत. तर आष्टा आदिवली सेवा सोसायटीचे संचालक म्हणूनही ते कार्यरत आहेत. सामाजिक कार्यकर्ते असलेले जयकुमार करण हे स्वतः निवडणूक लढवणार होते. मात्र किन्हवली पंचायत समिती गण महिलांसाठी राखीव झाल्याने त्यांच्या पत्नी रत्नप्रभा करण या रणांगणात उतरल्या आहेत. मल्हारी करण व मनीषा करण यांच्या त्या सुनबाई असल्याने त्यांनी केलेल्या कार्याचा त्यांना फायदा होणार आहे. शिवाय जयकुमार करण हे सुद्धा सामाजिक कार्यात सक्रिय असल्याने त्यांच्या कार्याचा फायदा रत्नप्रभा करण यांना होणार आहे. एक उच्चशिक्षित महिला निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याने त्यांना या पंचायत समिती गणातील सर्व गावांमधून चांगला पाठिंबा मिळत असल्याने त्यांचा विजय नक्की मानला जात आहे. त्यांचे पती जयकुमार करण हे काँग्रेसचे पदाधिकारी असले तरी रत्नप्रभा करण या उच्चशिक्षित असल्याने त्यांनी आपल्या पक्षातून उमेदवारी करावी म्हणून अनेक पक्ष त्यांना उमेदवारी देण्यास इच्छुक आहेत. मात्र त्या कोणत्या पक्षातून निवडणूक लढवतात हे मात्र गुलदस्त्यात आहे. मात्र त्यांनी व त्यांचे पती जयकुमार करण यांनी मतदारसंघ पिंजून काढला असून त्यांना मतदारसंघामध्ये चांगला पाठिंबा मिळत आहे.